दत्तगुरूंचे अत्यंत प्रभावी असे दोन मंत्र आहेत. त्या दोन मंत्रांपैकी कुठल्याही एका मंत्राचा जप केला तर आयुष्यात चमत्कारिक असे अनुभव येतात. कोणते ते दोन मंत्र आणि काय चमत्कार घडतात सांगते ऐका. पहिला मंत्र म्हणजे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हा मंत्र सगळ्यांनाच माहिती आहे. या मंत्राचा रात्री झोपताना किमान एकवीस वेळा तरी जप करावा. हा दत्तगुरूंचा काम्य मंत्र आहे. याचा नित्य जप केल्याने दत्तगुरू आपलं रक्षण करतात. त्याचबरोबर दुसरा मंत्र म्हणजे श्री गुरुदेव दत्त. हा मंत्र अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण म्हणू शकतात. किमान अकरा वेळा तरी रोज हा मंत्र म्हणावा. या मंत्राचा नित्य जप केल्यामुळे पितरांना मुक्ती मिळते, गती मिळते, तसंच पितृदोषातूनही आपली सुटका होते. दत्तगुरूंच्या साधनेतला हा उत्तम मंत्र आहे. यामुळे दत्त साधनेत प्रचंड वाढ होते आणि आयुष्याचं कल्याण होतं.